जिल्हा वृत्तपत्र विक्रेता महामंडळ संघटनेचे अध्यक्ष पती बोलतो मी. आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रत्येक दैनिकास बऱ्याच दिवसापासून पत्र देऊन पत्राचा व्यवहार करून आम्ही बरोबर मागणी करत आहे. 2020 पासून आमची मागणी आहे की सगळं पुरवणीची टाकनावळ वाढवून द्या, कमिशन संदर्भात आमची मागणी चालू आहे. बऱ्याच दिवसापासून मागणी करत असताना सुद्धा आज कुठल्याच म्हणजे कंपनीचे लोक आमच्याकडे व्हिजिट करून तुम्हाला सांगतो कुठल्याच पद्धतीने आम्हाला त्या त्या विषयाचा संदर्भात कुठलेच आम्हाला चर्चेला तयार नाही किंवा आम्हाला कुठल्या मागणीच्या संदर्भात आम्हाला कमिशनचा कुठला मागणी वाढवून देत नाही. त्याच्यामुळं कोरोना काळ आम्हाला कालपासून 1 जुलैपासून संप पुकारून कुठल्याही दैनिकाचा आम्ही वाटप केलेला नाही. आणि आमची मागणी एवढीच आहे, आज तुम्ही जवळजवळ 2-2 लाखाच्या जाहिराती छापता आणि एका पुरवणीला आम्हाला 10 पैसे देता, तर 10 पैशावर आम्ही किती दिवसापासून तुम्हाला सांगा, तुम्ही आज 5-10 वर्षापासून तुम्ही 10 पैसे आम्हाला देता. आम्ही 50 पैसे मागणी केलेली आहे, 50 पैशाचा तुम्हाला सोडा 20 पैसे त्यांनी आम्हाला द्यायला तयार नाही. तरी पण आमची मागणी कोण माने 3-4 वर्षापासून आम्ही 2020 पासून आम्ही मागणी करत आहे, त्या विषयात कुठली चर्चा नाही. काल संघटने कंपनीचे काही लोक येऊन दमदाटी करून आम्हाला पत्र दिले, पत्र देऊन त्यांनी म्हणतात की तुम्ही जोपर्यंत पेपर उचलत नाही तोपर्यंत काम चालू करत नाही आणि आम्हाला तुमची कुठलीच मागणी मान्य नाही, हा त्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळं आम्हाला विनाकारण आम्हाला तो निर्णय आम्हाला मान्य नाही आणि जोपर्यंत त्यांनी आमचा निर्णय मान्य करत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहणार.